नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला वास्तूमध्ये दक्षिण दिशेचे काय महत्त्व आहे याची माहिती देणार आहे. प्रत्येक दिशेचा एक शासक असतो आणि दक्षिण दिशेचा शासक आहे यमदेव, जो गॉड ऑफ डेथ आहे, मृत्यूचा देवता आहे. प्रत्येक दिशेला एक एक ग्रह आहेत आणि दक्षिण दिशेचे ग्रह शासक आहे मंगळ ग्रह. अष्टलक्ष्मीच्या आठ रूपांपैकी आदिलक्ष्मी हे दक्षिण दिशेला वसली आहे. आदिलक्ष्मीला महालक्ष्मीसुद्धा म्हटले जाते. वास्तुपुरुषाच्या उजव्या बाजूचा खालचा भाग हा दक्षिण दिशेला दर्शवितो. दक्षिण दिशेच्या मुख्यद्वार किंवा प्रवेशद्वाराला बारा वर्षाचे चक्र असते, जी वारंवार होत असते. ज्यामध्ये पहिली पाच वर्ष असतात त्यामध्ये मिळकतमध्ये वाढ होत राहते. नंतरची तीन वर्षे मिळकत स्थिर राहते. या आठ वर्षानंतरची जी चार वर्षे आहेत त्यामध्ये मिळकतमध्ये उतार येतो. कधीकधी तर दिवाळखोरी पण येते. या परिस्थितीला तुम्ही टाळू शकता. पहिल्या आठ वर्षामध्ये तुम्हाला योग्य पद्धतीने बचत करायची आहे आणि तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवायचे आहे. त्यामुळे ज्यावेळी उतार वेळ येईल त्यावेळी तुम्हाला एवढा त्रास होणार नाही. दक्षिण दिशा ही काही व्यवसायाला खूप अनुकूल असते. दक्षिण दिशेचे प्रवेशद्वार किंवा मुख्यद्वार ज्या लोकांना अनुकूल आहे, जे कमिशन आधारित व्यवसाय करतात, जसे estate agent, stock broker, insurance agent आणि फायनान्शियल कन्सल्टंट. दक्षिण दिशेचे व्यवसाय त्या लोकांनासुद्धा अनुकूल आहेत जे हाय एंड प्रोडक्टमध्ये व्यवहार करतात, जसे की high end cosmetics, perfume, branded clothes, high end electronic appliances. जी लोकं beer bar, wine shop, casino आणि लॉटरीमध्ये व्यवहार करतात त्या लोकांनासुद्धा दक्षिण दिशा अनुकूल आहे. दक्षिण आणि दक्षिण पश्चिम दिशा ही पुरुषांना चांगली दिशा दर्शविते. यासाठी दक्षिण दिशेला तुम्ही कोणते बेडरूम असेल ते मुलग्यासाठी चांगले मानले जाते. मास्टर बेडरूम या दिशेला असणे सुद्धा चांगले असते. दक्षिण दिशा ही नेहमी बंद आणि जड असली पाहिजे किंवा ठेवली पाहिजे. हेच कारण आहे की स्टोर रूम आणि स्टेअरकेसला दक्षिण दिशेला असणे चांगले मानले जाते. ओव्हरहेड पाण्याची टाकीसुद्धा दक्षिण दिशेला असणे चांगले मानले आहे. तसेच प्रवेशद्वार किंवा मुख्यद्वार दक्षिण दक्षिण पूर्वला असावे. तसेच अप्पर फ्लोअर दक्षिणेला असावे. वाडी क्षेत्र दक्षिणेला असावे. जड वाहनांचे पार्किंग या दिशेला असावे. दक्षिण दिशा ही उत्तर, उत्तर पूर्व, पूर्व दिशेपेक्षा उंचावर असावी. दक्षिण दिशेला जर कोणती खोली असेल तर ती भाड्याने देऊ नये, कारण या जागी तुम्ही भाडेकरू ठेवले तर ते कटकट करतील आणि भाडेकरू घर खाली करणार नाही. या दिशेला या गोष्टी करणे टाळा, जसे की देवघर, स्वयंपाकघर, लिव्हिंग रूम, मोकळी जागा, इलेक्ट्रिकल रूम.
कट एरिया आणि दक्षिण दिशेला उतार टाळावा. दक्षिण दिशेच्या त्रुटीमुळे, दोषामुळे आपल्याला आर्थिक हानी होऊ शकते. दक्षिण दिशेला जर दोष असतील तर मी तुम्हाला काही उपाय येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून या उपयुक्त माहितीचा त्यांना फायदाच होईल. आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर काही समस्या आणि प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.